नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. राज्यात महिलांवरील अत्याचार वाढले आहेत. दर तासाला पाच महिलांवर अत्याचार होत आहेत. चौसष्ट हजार मुली महिला बेपत्ता आहेत. एकीकडे लाडकी बहीण योजना राबवत आहेत, पण सध्याच्या राज्यकर्त्यांना महिलांवरील अत्याचार रोखता आले नाहीत. देशात सर्वात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रात होत आहेत. त्यामुळे महाराष्ट्राला पुढे नेण्यासाठी महिलांचा सन्मान आणि शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारणे आवश्यक आहे. पण आजचे राज्यकर राज्यकर्ते त्याबाबत काहीच करत नाही, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष आणि माजी केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार यांनी केली. खडकवासला विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार सचिन दोडके यांच्या प्रचारासाठी आयोजित केलेल्या जाहीर सभेत शरद पवार बोलत होते. राज्यात महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणली, त्याला हरकत नाही. महिलांच्या सन्मानाचा आनंदच आहे, पण वस्तुस्थिती वेगळी आहे. पण राज्यात महिलांवरील अत्याचार वाढले आहेत. दोन वर्षात सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी महिलांवर अत्याचार झाले आहेत. याचाच अर्थ दर तासाला पाच महिलांवर अत्याचार होत आहेत. चौसष्ट हजार मुली महिला बेपत्ता आहेत. राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूरमध्ये तेरा हजार महिला गायब आहेत, असेही शरद पवार यांनी सांगितले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.